या एका व्यक्तीने भविष्यात जे बघितलं ते कोणीच पाहू शकलं नाही. हे आहेत एनव्हिडियाचे CEO Jensen Huang. 2006 मध्ये Nvidia ही फक्त एक गेमिंग ग्राफिक्स प्रोसेसर बनवणारी कंपनी होती. पण त्याच वेळी Jensen Huang यांनी आपल्या कंपनीतले सगळे प्रॉफिट्स एक अशी चिप बनवण्यावरती टाकले जी अतिशय पॉवरफुल आणि फास्ट होती. त्याला त्यांनी कुडा असे नाव दिले. पण त्या काळातील फक्त काही बेसिक सॉफ्टवेअर बनवणाऱ्या कंपन्यांना त्याचा काहीच उपयोग वाटला नाही, की ज्याच्यामुळे अशा हजारो चिप्स कंपनीकडे पडून राहिल्या आणि त्याच्यामुळे एनव्हिडियाला करोडो रुपयांचं नुकसान झालं, कारण ही चिप तिच्या वेळेपेक्षा खूप जास्त ॲडव्हान्स होती. शेवटी 2012 मध्ये जेफ्री हिंटन या आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या गॉडफादर मानल्या जाणाऱ्या व्यक्तीने त्याच्या एका प्रोजेक्टमध्ये या कुडा चिपचा वापर केला आणि AlexNet नावाचं एक AI model तयार केलं. आणि तिथून पुढे जे झालं याचा विचार कुणीच केला नव्हता, कारण एनव्हिडियाच्या याच चिप्सच्या जोरावरती गेल्या 10 वर्षामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स क्षेत्रामध्ये रेव्होल्युशन घडून आलं. त्यामुळेच गुगल, फेसबुक, मायक्रोसॉफ्ट आणि OpenAI सारख्या कंपन्या आपले AI models develop करू शकले. म्हणून एकेकाळी बँकरप्ट होत आलेली Nvidia company आज 4.5 ट्रिलियन डॉलरच्या व्हॅल्युएशन सोबत जगातली सगळ्यात मोठी कंपनी बनली आहे. हे फक्त Jensen Huang यांच्या फ्युचरिस्टिक विजनमुळे. तुम्ही पण आज जर AI technology वापरत असाल तर तुमचे फेवरेट टूल आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी विषयांतरला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.